कोठारी ज्वेलर्सच्या इथं मी आलेली आहे. तर आतमध्ये किती कस्टमर आहे, काय खरेदी झालेली आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि आपल्या Amravati शहरामध्ये हे कोठारी ज्वेलर्स खूप फेमस आहे, हे तुम्हा सर्वांना अमरावतीकरांना सर्वांना माहिती आहे. चला तर मग आतमध्ये जाऊन बघूया की काय व्यवस्था आहे, किती लोकांनी खरेदी केलेली आहे आणि यांचं किती खरेदी आतापर्यंत झालेली आहे.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक अक्षय तृतीया शुक्रवार दिनांक दहा मे रोजी साजरी केली जाणार असल्याने बाजारपेठांमध्ये उत्साह आहे. नागरिकही खरेदीसाठी सज्ज आहेत. सोन्या चांदीचे दर वाढलेले असले तरीही नागरिकांमध्ये खरेदीचा उत्साह आहे. गुढीपाडव्याला लोकांनी मोठ्या प्रमाणात खरेदी केली. आता अक्षय तृतीया देखील कोट्यवधीची उलाढाल होणार असल्याचे व्यापाऱ्यांचे मत आहे. गेल्या पाच वर्षात सोन्याचे दर जवळपास दुपटीने वाढले आहेत. काही दिवसांपासून सराफांनी सोन्याचे नाणे आणि दागिन्यांसाठी बुकिंग सुरू केले असून या वस्तू अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून दिल्या जाणार आहेत. Amravati शहरात असलेली सुवर्ण विक्री, व्यावसायिक पेढी आणि मोठ्या शोरूम लक्षात घेता ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध योजना कार्यान्वित करण्यात आल्या असल्याचे चित्र बाजारपेठेत दिसून येत आहे. हिऱ्यांच्या दागिन्यांवर शून्य मेकिंग चार्ज तर सोन्याच्या घडणावळीवर पंचवीस टक्क्यांपर्यंत सूट घेण्यात येत आहे. गुंतवणूक करूनही नागरिक सोने खरेदी करतील. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोट्यवधींची उलाढाल होण्याचा अंदाज व्यावसायिकांनी वर्तवला आहे.
नमस्कार, Vidarbha न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अ, सर, आज आजच्या यामध्ये म्हणजे रिस्पॉन्स काय आहे?
रिस्पॉन्स तो अच्छा है, हर साल जैसा ही है. अब अपना कोठारी ज्वेलर्स ब्रांड भी है, तो उस हिसाब से रिस्पॉन्स हर साल जैसा अच्छा ही है.
ये ज़्यादा
अभी धूप के धूप के वजह से थोड़ा फ़र्क पड़ता है, बाकी शाम में ऐसा लगता है अच्छा रिस्पॉन्स रहेगा.
तो अभी तक अपने मतलब कितना क्या हुआ, कितने करोड़ तक या कितने लाख तक?
नहीं, अच्छा सेल हुआ. अमाउंट हम ऐसे भी डिस्क्लोज नहीं कर सकते, पर अच्छा है, हर साल जैसा ही अच्छा सेल है.
अच्छा सेल है. और
क्या बिकता है ज्वेलरी में? क्या बिकता है?
ज्वेलरी में मतलब क्या क्या बिकता है?
ज्वेलरी में अपने यहाँ सब बिकता है, डायमंड ज्वेलरी भी रखते हैं, तो डायमंड ज्वेलरी का भी अच्छा सेल है और गोल्ड का भी सेट, बैंगल्स वगैरह अच्छे बिके हैं.
तो कस्टमर अभी तक मतलब कितने हुए?
अभी तक ऐसे तो गिने नहीं है, पर अच्छे खासे हो गए हैं, मतलब कंटिन्यूसली फ्लो चालू है और प्योर का भी अच्छा सेल है. भाव थोड़े तेज होने के बावजूद ऐसा लगा नहीं था इतना अच्छा रिस्पॉन्स रहेगा, पर अच्छा रिस्पॉन्स था.
आज क्या भाव?
आज है भाव प्योर के बहत्तर हज़ार नौ सौ.
बहत्तर हजार नौ सौ.
आपका दुकान का नाम, आपका परिचय दो.
तो आपका?
मैं रचित कोठारी, जेपी कोठारी ज्वेलर्स हमारे दुकान का नाम है. सराफा बाजार में हम अस्सी नब्बे साल से दुकान है हमारी.
तो अगले साल आपका मतलब ये जब था तो अगले साल का और अभी का रिस्पॉन्स आपको क्या है?
अभी.
माझा एक प्रश्न आहे अनिल सरांना. सर, आतापर्यंत तुम्ही गेल्या वर्षी जे कस्टमर बघितले,
मी मी अनिल बागडे, संचालक, बागडे ज्वेलर्स, माझ्या सर्व हितचिंतकांना आणि कस्टमरला अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. उद्या शुक्रवार दहा मेला अक्षय तृतीयानिमित्त लाईटवेटमध्ये सर्वच वस्तू उपलब्ध आम्ही करून ठेवलेल्या आहेत. भाव भरपूर वाढल्यामुळे आम्ही कस्टमरच्या आवडीप्रमाणे कमीत कमी वजनामध्ये त्यांची पारंपरिक वस्तू कशा त्यांना देता येईल त्याची आम्ही पूर्णपणे तयारी करून ठेवलेली आहे. तरी सर्व ग्राहकांनी त्याचा फायदा घ्यावा असं मी हे करतो. त्यानिमित्त आम्ही मेकिंग चार्जेसमध्ये आणि रेटमध्ये बरेचसे डिस्काउंट दिले आहेत. तरी तुम्ही स्वतः दुकानात येऊन या पाहावे अशी माझी विनंती करतो.
तर या वर्षी तुम्हाला कस्टमरचं काय प्रोसिजर वाटतं?
मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी भाव भरपूर जास्त आहे. तरी पण आम्हाला अशी आशा आहे, कारण आम्ही ज्या पद्धतीने आमची तयारी ठेवली आहे त्यावरून आम्हाला असं वाटतं की आता आज सायंकाळपर्यंत आम्ही कामकाज बऱ्यापैकी करू, कारण ऊन खूप असल्यामुळे दुपारच्या वेळेस कस्टमर कमी आहे, पण सायंकाळी बऱ्याच वेळपर्यंत शॉप राहील आणि मला वाटतं की कस्टमर ह्या घ्यायला येतील, कारण लोकांना याचं महत्त्व फार जास्त आहे. आता एवढ्यात लोक अक्षय तृतीयाला महत्त्व समजायला लागलेलं आहे आपल्या इकडे, म्हणून आम्हाला तर आशा आहे.
Vidarbha.